मंचावरती यावं. निलेश शेठ बांधल आपल्याला विनंती आहे. या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभागमन रांजणगाव नगरीचा भूषण सन्मान्य विवेक सेठ लांडे पाटलांचं शुभागमन होत असताना कैलास सेठ बांदल मान्यवर या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्याचप्रमाणे आवर्जून उपस्थित रांजणगाव गणपती विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माजी उपसरपंच राहुल सेठ पवार मान्यवरांच्या ठिकाणी मंचावरती यायचंय. सरपंच कारेगाव वृषालीताई गवारे आपल्याला विनंती आहे, आपण मंचावरती यायचंय. या ठिकाणी दक्षता कमिटी अध्यक्ष सन्माननीय मीनाताई गवारे, ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय प्रियाताई गवारे आपल्याला विनंती आहे. सन्माननीय नंदाताई कोहकरे आपल्याला विनंती असेल. सन्माननीय खारे आरतीताई नवले, त्याचप्रमाणे रेखाताई शेवाळे, रोहिणीताई गवारे, मनी सुनीताताई गवारे, अलकाताई मापारी, सुभद्रा गवारे, उज्ज्वला गवारे, शोभा ताठे, त्याचप्रमाणे राणी गवारे, प्रणिता वाखारे, त्याचप्रमाणे सीमा गवारे, वैशाली चव्हाण, काजल गवारे, नंदाताई गवारे, सुरेखा गवारे, सुमन गवारे, माधुरीताई गवारे, वैजयंता ताठे, पूजा दुंडे, त्याचप्रमाणे गौरीताई गावडे आपल्याला विनंती आहे या ठिकाणी यायचंय. माधुरी गाजरे आपल्याला विनंती आहे. माता भगिनींना विनंती आहे, पाच पाच माता भगिनींनी.
या उभय परिवाराने आपणाला प्रेमाचं आग्रहाचं निमंत्रण दिलं होतं. त्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण सर्व क्षेत्रातील मान्यवर माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. संयोजकांनी आलेल्या प्रत्येक मान्यवरांचा नामोल्लेख करून यथोचित सन्मान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चुकून कोणाचा नामोल्लेख या ठिकाणी राहून गेलेला असेल तर उभय परिवाराच्या वतीने दिलगिरी व्यक्त करून पुनश्च आपणा सर्वांचे मनापासून अंतःकरणपूर्वक स्वागत करतो. विवाहित होणाऱ्या नववधूवरांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराट जावो, त्यांच्या हातून देव, देश, धर्म आणि आई वडील वडीलधारी मंडळींची सेवा घडो अशी रांजणगावच्या महादेवच्या चरणी प्रार्थना करतो. मी आपणा सर्व उपस्थितांच्या वतीने, व्यक्तिशः माझ्या लांडे कुटुंबियांच्या वतीने, या नगरीचे विद्यमान उपसरपंच श्रीकांत पाटील पाचुंदकर, प्राध्यापक माणिकराव खेडकर सर आणि आंबेगाव शिरूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय मानसिंग भैया पाचुंदकर पाटील यांच्या वतीने या वधूवरांना आगाऊ स्वरूपाच्या शुभेच्छा आणि सदिच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
आणि पावन झालेल्या भूमीमध्ये भूमीमध्ये लांडे परिवार आणि गवारे परिवाराच्या या निमंत्रणाला मान देऊन आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात. सर्वप्रथम मी गवारे कुटुंबातील घटक या नात्याने सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करते. साक्षीदान सोहळ्याच्या माध्यमातून वैवाहिक जीवनाला सुरुवात करणाऱ्या चिरंजीव अक्षय आणि जी सौका सोनाली यांना त्यांना पुढील वैवाहिक आयुष्यासाठी माझ्या गवारे कुटुंबाच्या वतीने, कारेगाव ग्रामपंचायतच्या वतीने, तसेच महिला कार्याध्यक्ष सौ निर्मलादेवी शुभम नवले पाटील यांच्या वतीने, तसेच सभापती विश्वास आबा कोकरे यांच्या वतीने शुभेच्छा आणि सदिच्छा देते.
क्षेत्रामध्ये काम करणारा परिवार आणि त्याच तोलामोलाचा कारेगाव येथील गवारे पाटील परिवार हा परिवार देखील कारेगावमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने काम करून अतिशय चांगल्या पद्धतीने काम ह्या परिवाराने केलेलं आहे. आणि असे हे दोन्ही परिवार आज या ठिकाणी लग्नबंधनाच्या कार्यातून या ठिकाणी एकत्र होत आहेत आणि तत्पूर्वी हा साखरपुड्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना आपण या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिला. आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष असं या ठिकाणी स्वागत करतो. त्या पद्धतीने आपण या ठिकाणी साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तशाच पद्धतीने संध्याकाळच्या गोरज मुहूर्तावरती हा व्यवहार सहा वाजून तीस मिनिटांनी संपन्न होणार आहे. तरी आपण या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहून या वधूवरांना अक्षररूपी शुभेच्छा द्याव्यात अशी आपणा सर्वांना ठिकाणी माझ्या पाचुंदकर परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे रांजणगावच्या सर्व ग्रामस्थ आणि शिरूर तालुका प्रशासनाच्या वतीनं महागणपतीची अशी प्रार्थना करतो की या वधूवरांचं आयुष्य सुख समृद्धी भरभराट जावो अशा सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धनी पाटील सरसवाडी नगरीचा भूषण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक या ठिकाणी दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष भगवानरावजी शेळके पाटील उपस्थित झालेला हात सहर्ष स्वागत विनंती आहे मंचावरती यायचंय. सन्माननीय दत्ताभाऊ हरगुडे.
आज श्री क्षेत्र रांजणगाव महागणपतीच्या पुण्यभूमीमध्ये लांडे पाटील आणि गवारे पाटील या दोन्ही कुटुंबाच्या मुलामुलीच्या शुभप्रित्यर्थ साखरपुडा समारंभाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित झालेला. आपल्या सर्वांचं स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. विशेषतः आमचे सहकारी मित्र रोहिदास खेडकर यांनी रगाट आवाजाने स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्याकडून काही कोणाचं नाम राहुल ज्येष्ठ सामाजिक आणि समाजाचे मार्गदर्शक कैलासवासी तुकाराम कृष्णाजी लांडे पाटील यांची नात व कैलासवासी शिवाजीराव तुकाराम लांडे पाटील यांची कन्या चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी सोनाली हिचा शुभ सोहळा प्रामुख्यानं कारेगाव ह्या ठिकाणचे सुखदेव सोपानराव गवारे यांचे चिरंजीव अक्षय यांच्याशी संपन्न होत आहे. आपल्या उपस्थित या साखरपुडा सोहळ्याची शोभावली दोन्ही कुटुंबाला मनापासून अत्यंत झालेला आहे. तर दोन्ही परिवारांचे उद्या पुन्हा एकदा मनापासून मनपूर्वक स्वागत करतो आणि सायंकाळच्या गोरजवरतो विवाह वधूवरांना आपल्या सर्वांच्या वतीने सदिच्छा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
दत्ता सेठ पाचुंदकर पाटील आपल्याला विनंती असेल आपण मंचावरती यावं. वधूवरांना
त्यांची शोभा वाढलेली त्या माता भगिनी सुद्धा बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित, त्यांना सुद्धा मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. रांजणगावचा लांडे पाटील परिवार, त्याचबरोबर कारेगावचा गवारे पाटील परिवार, दोन्ही परिवार समाज व्यवस्थेमध्ये उत्तम पद्धतीने काम करून नावारूपाला आलेले परिवार. निश्चितपणे आजची प्रचंड मोठी तीथ असताना सुद्धा अत्यंत वेळेवरती या ठिकाणी उपस्थित झाला. पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं लाख लाख अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
त्याचप्रमाणे गवारे पाटील हा साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. आपणा सगळ्यांना या सोहळ्याचं, आग्रहाचं, प्रेमाचं निमंत्रण दिलं गेलं होतं आणि त्याचा स्वीकार करून आपण सर्वच पै पाहुणे, नातेवाईक, आप्तेष्ट, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि विशेषतः माता भगिनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झालात. सर्वप्रथम दोन्ही कुटुंबाच्या वतीने मी आपलं सहर्ष असं स्वागत करते. खरं तर सायंकाळी गोरज मुहूर्तावर हे दोन्ही वधूवर विवाहबंधनात विवाह होत आहेत. चिरंजीव अक्षयच्या आयुष्यामध्ये चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी सोनाली ही लक्ष्मीच्या पावलाने जात आहे. या दोन्ही वधूवरांचं भावी आयुष्य हे सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, यशदायी, कीर्तिदायी जावो अशी श्री मी महागणपती चरणी प्रार्थना करते. त्यांच्या उज्ज्वल उज्ज्वल भविष्यासाठी आणि सुखी संसारासाठी मी उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीने आणि श्री क्षेत्र महागणपती देवस्थान ट्रस्टच्या वतीने नांदा सौख्य भरे अशा सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करते. इथे थांबते.
मयूर शेठ गावडे व खेडकर साहेब यांनी सर्वांचा नामोल्लेख करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. नजर चुकून जर कोणाचा नामोल्लेख राहून गेला असेल तर मी माझ्या गवारे कुटुंबियातर्फे आणि शिरूर तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक राहुल आबा गवारे यांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण.
सन्माननीय भाऊसाहेब शेळके करण्यासाठी दत्ता भाऊ हरगुडे त्या ज्या ज्या मान्यवरांचा नामोल्लेख करतोय या ठिकाणी वरराजांना गंध लावून सन्मानित करण्यासाठी मंचावरती यावं अशी विनंती आहे. या ठिकाणी शिवाजी मामा शेळके यांच्या शुभ हस्ते वरराजांना सुवर्ण चेन देऊन सन्मानित केलं जात आहे. दत्ताभाऊ हरगुडे त्याचप्रमाणे श्रीकांत आबासाहेब पाटील पाचुंदकर यांच्या वतीने विनंती आहे. सन्माननीय पांडुरंग सेठ धोंडे पाटील.
भोजन व्यवस्था. उत्तम अशी भोजन व्यवस्था.